हाय, हॅलो, नमस्कार, welcome to Magic Moment with Shruti's vlog. तर आज आम्ही सगळेजण आवरून निघालो आहोत कोपरगावला जायला. आज आहे दादाचा आणि अनुषचा बड्डे. सो त्यांचा दोघांचा बड्डे एकाच दिवशी येतो, तर त्यामुळे आम्ही सेलिब्रेशनसाठी आता तिकडे चाललेलो आहोत. आम्ही सकाळीच तिकडे गेलो आणि मस्तपैकी बाळांनी मामाच्या घरी सगळी खेळण्यांचा पसारा काढला आणि खेळणे खेळायला सुरुवात केली. तोपर्यंत दादाने आणि वहिनीने खूप छान स्वयंपाक बनवलेला होता आमच्यासाठी, मिक्स व्हेज, पुलाव, रोटी. सो आम्ही तो खाल्ला आणि तो कसा झाला आहे त्याचा रिव्ह्यू आता तुम्हाला जिजाजी देतीलच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळेजण बसलेले होते. बोला हो शेठ, कसा झालाय स्वयंपाक?
एकदम सुंदर आणि खवय्ये स्वयंपाक झालेला आहे.
ज्याचा बर्थडे त्यालाच स्वयंपाक.
खाऊन मन एकदम तृप्त झालं आहे.
सो मस्तपैकी रुचकरचा स्वयंपाक जेवण केलं आणि त्यानंतर मग सगळेजण मस्तपैकी दुपारी झोपून घेतलं. आणि इकडे लक्षू खेळत होती. मला पण कॉलेजची असाइनमेंट कंप्लीट करायची होती, सो मग मी असाइनमेंट कंप्लीट करत होते. आणि इकडे लक्षू पण, सखी पण सगळेजण मामाकडे मस्त गाडी काढ, कोणी तबला वाजव, बँड वाजव खेळत होते मस्त. दुपारची झोप झाली आणि आम्ही डेकोरेशनला सुरुवात केली. आणि डेकोरेशनला सुरुवात केल्यानंतर मस्तपैकी इकडे सगळेजण फुगे फुगवत होते आणि बाळांची लुडबुड तर प्रत्येक वेळेस असतेच.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. It's your birthday.
Hello guys, so आता बड्डेची तयारी सगळी झालेली आहे आणि थोड्या वेळात बड्डे सेलिब्रेशन सुरू होईल. आता इकडे डेकोरेशन झालं आहे आणि सगळ्यांचं आवरून पण झालं आहे. इकडे कॉलनीतल्या छोट्या छोट्या मुलांना बोलवलेलं आहे, सो ते येईपर्यंत आम्ही आता वेट करतोय. ते आले की बड्डेला सुरुवात करू.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. It's your birthday, hooray! Happy birthday. It's your birthday, hooray! Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday.
Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy, happy, happy birthday. Happy birthday, dear friend. May God bless you and best of your future.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. It's your birthday, hooray! Happy birthday. It's your birthday, hooray! Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Birthday झाल्यानंतर आम्ही गेलो पावभाजी खायला, कोपरगावला फेमस आहे. सो आम्ही पावभाजी खायला गेलो सगळेजणं आणि मग त्यानंतर अशा प्रकारे आमचं सेलिब्रेशन झालं. बड्डे सेलिब्रेशन कसं झालं हे नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि आम्ही जो काय बड्डे सेलिब्रेशनचा हा व्लॉग टाकलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला तेही कमेंट करा. आमच्या छोट्या छोट्या बाळांनी छान छान ड्रेस घातलेले होते, ते तुम्हाला कसे वाटले तेही कमेंट करा. आणि लवकरच आपण नवीन व्लॉगमध्ये भेटणार आहोत. आणि तुम्ही भरभरून पाडव्या शूटला रिस्पॉन्स दिलेला आहे त्याबद्दल धन्यवाद. असाच रिस्पॉन्स तुम्ही प्रत्येक व्हिडिओला द्या आणि लवकरच तुमच्यासाठी नवीन नवीन गोष्टी घेऊन येण्याचा मी प्रयत्न करेल. तोपर्यंत स्टे ट्यून. आणि आता तुम्हाला खूप छान छान व्हिडिओज बघायला मिळणार आहे, कारण आता घरामध्ये एक लग्न आहे, सो त्याचे पण व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. बड्डे सेलिब्रेशनचा जसा व्हिडिओ बघायला मिळाला, सगळे बाळं जमलेली होती, त्यामुळे दिवस खूप छान गेला आणि आमच्या बाळांनाही एवढी सगळी बाळं बघून खूप आनंद झाला. त्यामुळे खूप छानसं बड्डे सेलिब्रेशन दादाचं यावेळेसचं झालं आणि अनुषचं पण. त्या लवकरच भेटू आपण अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.